Satara जिल्ह्यातील जावली तालुक्यातील कुसुंबी गावामध्ये तब्बल 700 हेक्टरवरती नाचणीची शेती केली जाते आणि या शेतीच्या माध्यमातून गावातील काही महिला एकत्रित येऊन त्याच्यावरती प्रक्रिया करून काही पदार्थ तयार करतायत. आणि आपण सध्या आहोत याच फॅक्टरीमध्ये. या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या पदार्थ तयार करतायत नाचणीच्या वरती प्रक्रिया करून आणि हेच पदार्थ आहेत ते बाहेर महाराष्ट्रासह राज्यासह देशाच्या बाहेर देखील हे पदार्थ आहेत, हे जे प्रोडक्ट आहेत ते एक्सपोर्ट करतायत. आपल्यासोबत या ठिकाणच्या महिला आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, हे नक्की कल्पना कशी सुचली आणि कधीपासून हे संपूर्ण जो आहे तो तुम्ही व्यवसाय करताय?
तसं माझी ओळख करून देते. मी संगीता जिजाबा वेंदे, ह्या कंपनीची चेअरमन आहे ॲग्रोमिलेट्सची. सुरुवातीला मी महिलांच्या बचत गटांचं काम करायची. बचत गटांचं काम करत करत महिलांचं सक्षमीकरण कसं होईल याच्यासाठी खूप मी प्रयत्न केला आणि त्यामध्येच आमच्या गावामध्ये नाचणीचं पीक चांगलं येत होतं आणि नाचणीचं पीक चांगलं येत असल्यामुळं आम्ही म्हणजे पूर्वीची लोक होती ती फक्त भाकरी बनवायची नाचणीची आणि भाकरी बनवत होतो ती आत्ताची मुलं काही खात नव्हती. मग मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या नाचणीचं पीक होतं ते कमी व्हायला लागलेलं. त्यानंतर जेव्हा मी महाराष्ट्र फाउंडेशन नावाची जी संस्था आहे की ती अमेरिकेची, त्या संस्थेच्या मार्फत मदत घेऊन गावामध्ये वेगवेगळे उपक्रम तयार केले. जसं की शाळेंना सोलर बसवलंय, रेन हार्वेस्टिंग केलंय, गावामध्ये 2 ठिकाणी वॉटर फिल्टर बसवलेत. त्याचप्रमाणे महिलांच्या आर्थिक चणचणीची भासत होती, त्यासाठी त्यांनी मदत करायचं ठरवलं. म्हणून आम्ही मग त्या नाचणीपासून प्रक्रिया करत गेलो आणि नाचणीच्या प्रक्रिया झाल्यानंतर आमचे वेगवेगळे प्रोडक्ट तयार झाले. पण आमच्या ज्या महिला आहेत, ज्या 232 महिला आहेत, त्या 232 महिला आता ज्या सभासद आहेत त्या सगळ्या Nachani पिकवतात. याच्या व्यतिरिक्त आता आमच्या 400 ते 500 महिला Nachani पिकवायला लागल्यात आणि नाचणीचं विक्रमी उत्पन्न आमच्या गावामध्ये यायला लागलं.
आपण ही जी फॅक्टरी तयार केली आहे सर्व महिला एकत्रित करून, या फॅक्टरीमध्ये एकूण किती प्रोडक्ट तयार केले जातात आणि याच्यामध्ये समावेश कशा कशाचा केला जातो?
या फॅक्टरीमध्ये कमीत कमी 15 ते 16 प्रोडक्ट तयार केले जातात. फक्त नाचणीवर, Nachani मिलेट्सवर फक्त प्रक्रिया करून केले जातात. आणि त्याच्यामध्ये समावेश म्हणजे नाचणीचं पीठ असते, तूप असते, गूळ असतो आणि वेलची पावडर असते आणि बिस्किटाला दूध लागतं. एवढेच पदार्थ तिथे वापरतात. त्याच्यापासूनच अनेक पदार्थ आम्ही वेगवेगळे बनवतो. अगदी 15-16 प्रोडक्ट तयार होतात. हे प्रोडक्ट गावात आणि गावाच्या बाहेर, देशाच्या बाहेर विकले जातात तिथपर्यंत.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या देशामध्ये हे आपले प्रोडक्ट गेलेले आहेत, कोणत्या राज्यामध्ये हे प्रोडक्ट गेलेले आहेत?
राज्यामध्ये म्हटलं तरी बघा, आता दुबईला एक स्टॉल आहे आमचा आणि ह्याच्या आधी आमचे अमेरिकेपर्यंत सगळे प्रोडक्ट पोहोचलेले आहेत. आता पुढच्या महिन्यात दुबईला स्टॉल आहे, तिथं आम्ही जाणार आहे दिल्लीला.
ह्या संपूर्ण व्यवसायामध्ये, या संपूर्ण फॅक्टरीच्या माध्यमातून महिला सबलीकरण होतंय, याची उलाढाल नेमकी कशा पद्धतीने आहे आणि काय नक्की ते सांगा.
नमस्कार, मी प्रिया मारुती चिकणे, मी संचालिका आहे. कंपनीत आमच्या नाचणीचे पदार्थ चांगल्या क्वालिटीचे बनवल्यामुळे आमची कंपनी म्हणजे लाखोंची उलाढाल होत असल्यामुळे गरजू महिलांना एक रोजगार उपलब्ध झाला आणि नाचणीचे उत्पन्न पण वाढले. आणि शिवाय मी महाराष्ट्र फाउंडेशनचे आभार मानेन की त्यांच्या सहकार्यामुळे आम्हाला आमच्या नाचणीचे गाव म्हणून हे नाव मिळालं आणि गरजू महिलांना एक रोजगार उपलब्ध झाला आणि महिलांचे सक्षमीकरण होण्यास त्या मदत झाली.
नक्कीच. एकूणच आपण पाहिलं की काही महिला गावातले एकत्रित येऊन नाचणीवरती प्रक्रिया करून प्रोडक्ट तयार करून देशा विदेशात पाठवण्याचा प्रयत्न करतात आणि यातला देखील यश येताना आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. ओमकार सोनारे, NavaRashtra, कुसुंबी, Satara.